आणि विशेष म्हणजे हा जो परिसंवादाला जे लोक बसले आहे हे खरे जाणकार लोक आहे, खरे रसिक आहे, खरे गुरुदेव भक्त आहे, यांच्यासाठी टाळ्या होऊ द्या पहिले. गुरुदेव सेवा मंडळातील माणिक मोती हा जो आजचा परिसंवाद क्रमांक एक उद्घाटन समारंभानंतर ज्यांच्या नावाने हा परिसंवाद आम्ही घेतला ते दिवंगत लिंगा रेड्डी गड्डमवार दोन हजार बारामध्ये ज्यांनी संमेलन घेतलं ते स्वागताध्यक्ष होते. आता यावर्षी प्रभाकररावजी नवघरे आहेत. त्यावेळेस कोण होते? लिंगा रेड्डी गड्डमवारजी होते. ते आता आपल्यात नाही, ते ब्रह्मलीन झाले, गुरुदेव चरणी लीन झाले. त्यांचं नाव आम्ही या परिसंवादाला दिलेलं आहे, त्यांचा फोटो आहे. त्यांना प्रथमतः आपण अभिवादन करूया संमेलन समितीच्या वतीने. मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आलं असेल की संमेलन समिती कशा प्रकारची आहे, कसं काम करते. आणि आम्ही सगळे लहान कार्यकर्ते, मोठे नाही, कुठले पद प्रतिष्ठा पैसा असा कुठलाही भाग नाही आहे. लोकसहभागातून प्रेमाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार लोकांकडे नेण्यासाठी प्रयत्न करतो. महाराजांच्याच कृपा आहे, त्याच कृपेने हे संमेलन आपल्यापर्यंत आलं. तर आमची काही एवढी प्राज्ञा नाही, कुठले एवढे पैसे नाही, कुठली ताकद नाही, पण ती कुठली तरी शक्ती आपल्या पाठीशी असते म्हणून हे संमेलन होत आहे असं माझं मत आहे. आपल्या या समितीमध्ये कोण आहे? आपल्यासारखीच मंडळी आहे. एक म्हणजे श्रीकांत धोटे, जे उपाध्यक्ष आहे आपल्या संमेलन समितीचे. मी संमेलन घोषित केल्यानंतर आम्ही विचार केला, पत्रिका तयार करायची होती, काय परिसंवाद घ्यावा आणि कोण वक्ते बोलवावे. श्रीकांत सहज बोलून गेला, सर हा विषय घ्या, झा गुरुदेव सेवा मंडळातील माणिक मोती. हा विषय सुचवला कोणी? श्रीकांतनी. टाळ्या वाजवा श्रीकांत सर. त्यांनी सांगितलं नाही पण मी सांगतो, त्याची ही सूचना आहे. इतकी सुंदर आवडली, कारण मोतीजी महाराजांचं गाव आहे, तिथंच संमेलन आहे. आणि शब्द निघाले कुणाकडून? श्रीकांतकडून निघाले. किती मोठा योग आहे. आणि दोन हजार मध्ये ते आले, आताही ते आले. मी असा विचार केला की नवीन नवीन लोक पुढे आले पाहिजे. आता म्हातारे लोक बरेच झाले आहेत, प्रचारक झाले आहेत, ते चालणं होत नाही, बोलणं होत नाही, स्वाभाविक आहे, शरीर साथ देत नाही, म्हणून नवीन लोक पुढे आले पाहिजे, विषय मांडले गेले पाहिजे. आणि आज जो परिसंवाद झाला, तुम्हाला आज वाटलं असेल की काय सुंदर वक्ते आहे, काय विचार मांडले आहे, टाळ्या उद्या सर्व चारही लोकांचा. आणि श्रावण बाणासुरे इंग्रजीचे प्राध्यापक आहे, अडतीस शोध प्रबंध इंटरनॅशनल पेपरमध्ये पब्लिश झाले आहे, अडतीस शोध प्रबंध, त्यांना पुरस्कार आहे. संत साहित्यावर प्रबंध इतके लेखन केलं त्या माणसाने, इतका नम्र विनम्र माणूस आणि गोड भाषा, किती सुंदर बोलले ते. तुकारामजी दादा गीताचार्य अनेक गोष्टी सांगितल्या, अभ्यास त्यांनी केला.
म्हणून त्यांचं मी कौतुक करतो. पूज्य तुकारामजी दादा गीताचार्य यांचा सहवास मला मिळाला. म्हणजे गुरुकुंज मोझरी आश्रमाशी जुळण्यापूर्वी सर्वप्रथम जर कोणी मला भेटले असेल ते तुकारामजी दादा गीताचार्य. एकोणीसशे त्र्याण्णव वडसा देसाईगंजला माझी नोकरी होती, तेव्हा एका रविवारी मी टेकडीला गेलो, तेव्हा दादांना पहिल्यांदा पाहिलं त्र्याण्णव मध्ये. आणि तेव्हापासून म्हणजे दादांना पाहिलं तर आश्रममध्ये एकदा कार्यक्रमाच्या निमित्ताने, पण दुरून पाहिलं होतं. पण त्र्याण्णव मध्ये टेकडीला पहिल्यांदा पाहिलं, दादांनी तेव्हा समजून सांगितलं, त्यांच्या पाया पडलो, टेकडी समजून सांगितली. दादा असे म्हणाले का बा तू शिक्षक आहे तर हे तू काम करू शकते, पहा वाचून तर. कसं असते, हे संत लोक जे असतात ना, जे कर्मयोगी लोक असतात ना, ते काय करतात, दिशा देत असते आणि माणसं ओळखत असतात, याला कामाला लावत असते. बरोबर त्यांनी कामाला लावलं, माझा शिक्षक हेरला, माझ्यातले कुठले गुण त्यांनी पाहिले असेल. आणि दादानी पुढं काय करावं, का ते एकदा वर्षाला आले, मग कोणीतरी पाठवलं, त्या मोबाईल नव्हता, जा म्हणे I T आयमध्ये बोढेकरांना बोलावून घ्या. जुनी वर्षाला एक कार्यक्रम होता, मी तिथं नाही ते कार्यक्रम असेल, दादा मग दादा आले तुम्हाला बोलवत आहेत म्हणे. मी गेलो, जुनी वर्षा, वर्षा मोठा शहर आणि जुनी वर्षा लहानसं गाव आहे, तिथे होता मळका फोडो आंदोलन, व्यसनमुक्तीचा कार्यक्रम होता पूज्य दादांच्या उपस्थितीमध्ये. मी गेलो, दादा नाही इकडे इकडे बस, हा कर संचलन, दादानी कामाला लावलं, कर संचलन. मला आवड होती तर मी संचलन सुरू केलं. असं करता करता मग एकदा नाही का ते खुद I T आयमध्ये आले, आमच्या गव्हर्नमेंट I T I वर्षाला. आम्ही म्हटलं मग दादाची गाडी आपल्या I T आयमध्ये, म्हणजे लोक म्हणे कुणाची गाडी आहे, झेंडी लागली होती, भगवानची भगवी झेंडी होती त्या गाडीला, जीप गाडी होती जुनी. दादा आल्यानंतर असं मला वाटलं, अरे सगळ्या लोकांना म्हटलं तुकारामजी दादा गीताचार्य प्राचार्य वगैरे सगळे त्यांच्या पाया पडले, त्यांनी I T I बसले नाहीत, संपूर्ण I T आयतले ट्रेड पाहिले, मशिनरी पाहिले, आणि ते एक म्हणले की गे-, खेड्यातल्या मुलांना स्वावलंबी करायचं असेल तर हे शिक्षण मुलांना दिलं गेलं पाहिजे. म्हणजे इलेक्ट्रिफिकेशन कसं करावं, प्लॅस्टर कसं करावं, गवंडीचं काम कसं करावं, प्लंबरचं काम, I T आयचं काम खूप चांगलं आहे, हे तुम्ही प्रामाणिकपणे या पोरांना तुम्ही ग्रामगीता शिकवा, हे ट्रेनिंग द्या. दादा आमच्या I T आयत आले, अर्धा एक तास थांबले. अशा अशा प्रकारे ते दादांची सहवास लाभत गेला, टेकडीशी संबंध वाढत गेला. खूप फिरलो दादांसोबत, औरंगाबादला गेलो, आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरलो, आपल्या भागातही फिरलो. दादा आमच्या गावात एकदा आले होते. आता अनेक आठवणी सांगता येईल, पण दादा गेल्यानंतर एक आठवण अशी आली, दादांची आठवण मी लिहित बसलो. तुकाराम दादा ज्या दिवशी गेले मला खूप दुःख झालं, रडलो मी. आणि आपण काय करावं बा, ते एक पुस्तक लिहून काढावं म्हणून मी आठवणी लिहित काढल्या.
त्या रात्री एक मला स्वप्न पडलं. ते स्वप्न असं होतं की तुकारामजी दादा गीताचार्य आमच्या गावाला आले. गावाचं नाव पेलोरा, एक महाद्वार आहे, छोटंसं गेट आहे आमच्या गावाला. स्वप्नामध्ये त्या दगडावरती दादा, जे गेटच्या बाजूला एक दगड आहे, त्या दगडावर दादा बसून त्याने कुणाला तरी पाठवलं गावामध्ये की जा गावामध्ये बोढेकर नावाची व्यक्ती आहे त्याला बोलवणार. तो एक मुलगा आला, मला आवाज दिला, स्वप्नातल्या गोष्टी सांगत. आणि आल्यानंतर अरे म्हणजे कोणतरी आलाय आणि ते भगवी टोपी लावून आहे, धोतर लावलेलं, तुम्हाला बोलवत आहे. मी गेलो ते आमच्या गावाच्या प्रवेशद्वारापाशी, पाहिलं तर दगडावरती दादा बसून आहे एका बाजूला. दादाच्या पाया पडलो, मग दादा आमच्या गावाला कसं काय? हां आलो म्हणे, इथे मी जरा थकलो आहे म्हणे. एक इकडे ये म्हणे, इकडे ये म्हणे, जवळ ये म्हणे, जवळ ये म्हणे. दादानी काही नाही, एकदम सूचना केली म्हणे, एक काम कर आता तू मला पाठीवर घे म्हणे. स्वप्नातल्या गोष्टी जर तू पाठीवर घे म्हणे मला. मी म्हणलं दादा मी तुम्हाला उचलू शकत नाही, तुम्ही ठोकर ठाकर आहे, हेल्दी आहे, मी नाही, मी लहान आहो, ठेंगणा आहो. अरे तू घाबरू नको म्हणे, तू तू पाठीवर तर घे म्हणे मला, आणि तिकडे नेऊन बसव म्हणे दुसऱ्या बाजूला. इतकेच बोलले. मी दादाच्या पुन्हा पाया पडलो, दादांना असं घ्यायचा प्रयत्न केला, दादा एकदम हलके वाटले मला. मी सहज तिकडे घेऊन गेलो, दादाला बसवलं, दादा पुन्हा पाया पडलो, स्वप्न भंगलं. स्वप्नातल्या गोष्टी आहे. सकाळी उठलो, आमच्या गावाला गोसाई पाटील वांढरे हे ग्रंथ वाचायचे, रामायण महाभारत. आणि गोसाई पाटलांना म्हटलं, दादा म्हटलं रात्री मला स्वप्न पडलं म्हटलं असं. अरे बाप रे, म्हटलं भाग्यवान आहे म्हणे, कसं काय? अरे म्हणे त्यांनी सूचना दिली म्हणे तुला की तू जे आज शिक्षक जरी असला पण तुला एक दिशा त्यांनी दिलेली आहे, तू घाबरू नको म्हणे, तू तू एक काम कर म्हणे, तुम्ही एक काम करा म्हणे. दादानी सूचना केली आहे की मी जरी गेलो असेल देहाने, मी कार्याने अमर आहे, राहणार, तुमच्यासारख्या लोकांच्या पाठीशी राहणार, तू काम सोडू नको, घाबरू नको, काम करत राहा, करत राहा. ह्या या प्रकारचा संदेश तुम्हाला ते देऊन गेले म्हणे. त्यानंतर दादांचा स्वप्न कधीच मला पडलं नाही. दुसरी गोष्ट, दादा आणि आपली हे जे संमेलन आहे, म्हणजे ह्या स्वप्न दादा जाण्यापूर्वी राजगडला जे संमेलन झालं ती तारीख इथं लिहिलेली आहे चार पाच मार्च दोन हजार सहा. पाच मार्च दोन हजार सहा मध्ये चंदू पाटलांनी संमेलन घेतलं होतं राजगडला. चार तारखेला रात्री जबरदस्त पाऊस पडला, वादळ सुटलं आणि पूर्ण मंडप खाली पडला. आम्ही मंडप पडल्यामुळे सगळं आमचं बिघडलं होतं, काही सगळ्या वस्तू पडल्या होत्या, मोडमार झाल्या होत्या. आणि दादांचं भाषण सकाळी होतं पाच तारखेला, पाच मार्च दोन हजार सहाला.
पूज्य दादा आले सकाळीच आणि हसले, पडलं का म्हणे सगळं? म्हटलं हो, घाबरू नका म्हणे, घाबरू नका. हा उभे करा म्हणे याला, झाडझूड करा म्हणे, जरा उभं करा म्हणे पेंडॉल. आणि जे पुन्हा लागलो आम्ही पोरं, आम्ही पेंडॉल उभा केला आणि दादाने जे भाषण ठोकलं आम्ही खुश. राजेंद्र सगळेच साक्षीदार आहे त्या गोष्टीचे. दादा येऊन गेले राजगडला, चंदू पाटील खुश झाले, बापरे म्हणजे दादा आले, ह्या लोकांची रान लागली. आम्हाला असं वाटलं की एवढे मोठे व्यक्तिमत्व दादा आले की त्या वेव्ज आहे ना, ऊर्जाच्या वेव्ज, लोका जनमानसात लोक आपोआप गर्दी करायचे, आपोआप. माझ्या गावाला पाहिलं, एखादा कार्यक्रम करण्यासाठी दहा लोकांना बोलावलं, फोन करावे लागतात. चार दादा ज्यावेळी यायचे का नाही तर लोक आपोआप जमा व्हायचे. मी स्वतः पाहिलं माझ्या गावाला स्वतः दादा आले का लोक यायचे, दादा आले, दादा आले, चला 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 चला. ती एक शक्ती होती वंदनीय महाराजांची, कार्याची, प्रेरणेची शक्ती दादांच्या रूपामध्ये आम्ही अनुभवली. आणि दादांच्या या जीवन कार्यावर अनेक आठवणी सांगता येईल, स्वतंत्र विषय आहे, मोठा विषय आहे. पूज्य वेलुकर दादांनी एक मोठा ग्रंथ लिहिला आहे, कर्मयोगी संत तुकाराम दादा गीता, एवढा मोठा ग्रंथ आहे, तीनशे पानाचा. मी बाणासुरे सराला दिला, बाणासुरे सरांनी फार सुंदर विषय मांडला, टाळ्या होते त्यांच्यासाठी. पहिला विषय क्लिअर. विषय नंबर दोन, आता दुसरा विषय मांडला आद्य ग्रामगीताचार्य रामू बेलूरकर दादा. रामू बेलूरकर दादा आमच्या संमेलनात नाही येऊ शकले किंवा तसा प्रसंग नाही आला, परंतु दादा आमच्या संमेलनाविषयी बोलत राहायचे, मागे बोलायचे, सांगायचे की ते बोढेकर आहे ना, ते काहीतरी साहित्य संमेलन घेतात. आणि दादांना आम्ही काही असा प्रसंग आला नाही की ते दादा राहायचे वरखेडला, आमचे संमेलन व्हायचे इकडे चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये, तर दादांचा संबंध तेवढा काही आला नाही, आम्ही काही बोलावू शकलो नाही दूर असल्यामुळे कदाचित, पण दादांचा आशीर्वाद भेटत होता. आणि आम्ही एक संमेलन घेतलं होतं कोकण्याला, बरोबर राजू? कोकण्याला, तिथे होते अध्यक्ष अत्रे महाराज. अत्रे महाराज, रामकृष्ण अत्रे महाराज अध्यक्ष होते. पहा नाही, ते आत्राम होते. अत्रे महाराजचं आडनाव पहिलं आत्राम होतं, मग अत्रे झाले, बरोबर आहे. परंतु अत्रे महाराजांचं भाषण कोणी लिहून दिलं असेल माहित आहे? रामकृष्ण दादांनी लिहून दिलं होतं तिथे वरखेडला. ए म्हणे साहित्य संमेलन आहे, काही बोलू नको, हे बोलजो तिथं, नाही तर तुझी गडबड होऊन जाईल. ते मोठे हुशार लोक आहे सगळे, ऐकणारे लोक, विद्वान लोक आहे. दादांनी त्याला बचावलं, तू सांगे भाषण, अरे मला इतकं सुंदर दादाने सांगितलं म्हणे मला. कोणी? रामकृष्ण दादा, आद्य ग्रामगीताचार्य. कारण आद्य ग्रामगीता, पहिले आद्य ग्रामगीताचार्य वंदनीय तुकडोजी महाराजांचं ग्रामगीतेचं जे लिखाण सुरू होतं का नाही, तेव्हा लिखाण सुरू असताना महाराजांची मालिश करायचे. कोण? रामकृष्ण दादा बेलूरकर वरखेडला मालिश करायचे, असे पाय दाबून द्यायचे, तेल लावून द्यायचे, डोकं दाबायचं, मग वाचून पाहायचं काय लिहिलंय असं ओव्या वगैरे. मग त्या वाचलेल्या ओव्या पाठ करून टाकायचे रामकृष्ण दादा, आणि पाठ केले का भिंतीवर लिहून टाकायचे. तर ही गोष्ट गावच्या लोकांनी सांगितलं होतं महाराजांना. महाराज म्हणे तुमच्या नाही काय म्हणे ओव्या, ते रामकृष्ण दादा म्हणे ते भिंतीवर लिहिते म्हणे, तुमच्या कुठले, आणि म्हणे पुस्तक यावंच आहे आणि हा लिहितो म्हणे.
महाराजांना खूप आनंद झाला. अरे आणि आणि मग काय झालं, त्या ओव्यावरती तो विश्लेषण करायला लागले. कोण? रामकृष्ण दादा. गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये तुकडोजी महाराज काय बा, ह्या ओव्यामध्ये काय अर्थ लपलेला आहे, विश्लेषण करायचे. इतकी रसाळ वाणी होती का ऐकत राहायचे लोक. मग ही गोष्ट जेव्हा माहीत झालं वंदनीय महाराजांना, मग म्हणे हे आमचे गीताचार्य आहे. परीक्षेवाले वगैरे थोडे होते आमच्यासारखे माहिती. गीताचार्य हे पदवी कोणी दिली? तुकडोजी महाराजांनी दिलेली आहे, महाराजांनी दिलेली आहे रामकृष्ण दादांना. असे हे रामकृष्ण दादा, इतकं त्याचं लेखन सहज, वर्ग चौथा वर्ग पास, पण इतकं सुंदर लेखन, सुंदर भाषण. मी याची अनेक भाषणं ऐकायला गेलो. गुरुकुंज मोजरीला ते वार्षिक कार्यक्रम असतो ना, वंदनीय महाराज पुण्यतिथी महोत्सव, आठ दिवस सुट्ट्या घेऊन जात होतो तिथे. पहिलंच कारण रामकृष्ण दादांचं प्रवचन ऐकायसाठी पहिलं पड बसायचं. सुट्ट्या घेऊन तीन दिवस चार दिवस, पुढे दिवशी भाषण आहे रामकृष्ण दादाचं प्रवचन, तेव्हा पहिलं बसून राहायचं. कागद घेऊन अनेक पॉईंट माझ्याकडे लिहून आहे, आत्ताही लिहून आहे. रामकृष्ण दादांचं प्रवचन ऐकण्यासारखं ऐकत राहावं. इतकंच कशाला मगा उल्लेख केला, अखिल मराठी साहित्य संमेलन, विश्व साहित्य संमेलन मराठीचं नागपूरला झालं होतं. त्याचं भाषण भाषण मुलाखत घेतली होती ते परुळेकर, राजू परुळेकरचं मुलाखत घेतली आहे. यूट्यूबवर आहे, तुम्ही पहा, यूट्यूबवर आहे. त्याची मुलाखत घेतली कोणी? राजू परुळेकरनं घेतली आहे. इतकी सुंदर मुलाखत, ऐकत राहावं आपण. रामकृष्ण दादा तुकडोजी महाराज काय सांगतात. मी नागपूरला एकदा कार्यक्रम होता, नागपूरला मारवाडी फाउंडेशनचा कार्यक्रम होता. मारवाडी फाउंडेशन, मारवाडी फाउंडेशननी काय केलं, एक लाख रुपयाचा पुरस्कार दिला. कुणाला? रामकृष्ण दादा बेलूरकरला. मी बातमी वाचली कार्यक्रम आहे म्हणून, संध्याकाळी पोहोचलो. मी कडमेश्वरला होतो, कडमेश्वरला असताना आणि वसंतराव देशपांडे सभागृहात तो कार्यक्रम होता. आणि देणारा कोण होता माहीत आहे? त्यांच्या हस्ते राज ठाकरे. राज ठाकरे यांच्या हस्ते रामकृष्ण दादाला पुरस्कार दिला एक लाख रुपयाचा. हे सगळे नितीन गडकरी होते त्या कार्यक्रमाला, सगळेच होते, विजय दर्डापासून सगळेच. पण जेव्हा भाषणं झाले ना, सर्वात टॉप भाषण असेल तर रामकृष्ण दादा बेलूरकर, सगळ्यात टॉप, सर्वात टॉप, सर्वात जास्त टाळ्या. राज ठाकरे काय बोलतो म्हणे, हे काय होय, कोण हा, धोतर नुसती टोपी काय होय, अवाक झाले, ऐकत राहिले, बोलू द्या बोलू द्या, यांचं होऊ द्या. रसाळ वाणी जी होती रामकृष्ण दादांची. आणि खरोखर ते भाग्य आम्हाला मिळालं, लाभलं. कार्यक्रम संपला, दादा खाली उतरले, अरे बंडोपंत आले का, अरे बापरे बहुत बढिया, गड्याला लावलं. अशा प्रकारचं सहवास त्यांचा लाभला. मला गेल्याच महिन्यात त्यांच्या नावाचा पुरस्कार वर्धा जिल्ह्यात मिळाला. वायगाव निपाणीला मला बोलावलं होतं.
त्यांचे मुलगा माणिक वेलुरकर, उद्धव वेलुरकर हे जे मुलं आहेत चांगलं काम करतायत. सेवा मंडळात अनेक आम्ही कार्यकर्ते काम करतो, पण आमचे मुलं ते काम करताना दिसत नाही, हे दुःख आहे. पण रामकृष्ण दादांनी ती सेवा केली, आपले पोरंही त्या कामाला लावले, त्यांचे मुलं काम करताय. उद्धव येणार आहे आणि आपला जो माणिक आहे तो आज नाही येऊ शकला, परंतु ते पोरं आपल्या परीने काम करत आहे, त्यांचं कौतुक आहे. असे हे रामकृष्ण दादा यांचा सहवास मला अनेकदा भेटला. म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्ताने चंद्रपूरला एकदा आले, साहित्य सभाच्या निमित्ताने नाही, तर त्यांची चप्पल गेली फाटून. चप्पल होती बाटा, दहीकर ताई, चप्पल बाटा होती. तर मी म्हणलं दादा आपण चप्पल घेऊ, आणि पाय तर त्यांना चालणं होत नाही तर बरोबर. आता हा धरून या दवा दुकानात त्या दुकानात त्या, अरे म्हणलं घेऊन टाकू ना, नाही नाही हे खूप महाग आहे बा. चप्पल जे घ्यायची आहे म्हणलं दोनशेची नाही पाचशेची घेऊ, सातशे तर काय मोठी चप्पल, नाही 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 एवढी महाग कशाला, पायातच तर घालायची आहे. किती रुपये चप्पल घेतली असं? सत्तर रुपये चप्पल घेतली, सत्तर रुपये. सांगा, एवढा मोठा वक्ता, एवढा मोठा विद्वान, अखिल मराठी साहित्य संमेलनात भाषण, राम शिवळकर कौतुक, आणि चप्पल घातली सत्तर रुपये. सत्तर रुपये मी नाही नाही मी देतो. काय चप्पल घे, काय करायचं आहे म्हणे, कशाला हे, म्हणजे कमी पैशात कसं राहावं, साधेपणा कसा, हे सगळ्या गोष्टी रामकृष्ण दादांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये केला. दादांना मी नमन करतो, धन्य आहे त्यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी. कर्मयोगी डॉक्टर मोतीजी महाराज या बेलूरकर दादाविषयी उद्धवरावजी साबळे ते फार छान सांगितलं, त्यांचं कौतुक. कर्मयोगी डॉक्टर मोतीजी महाराज सगळ्याला सांगितलंय. आमचे गुरुबंधू डाकरे महाराजांनी या गावात खूप दिवसात सेवा देत आहे. ग्रामगीता प्रवचन, तत्वज्ञानाचा विचार सांगण्याचं काम आठ दिवस हे लोक जे बसतात का नाही, हे असं आपोआप नाही बसत, यांची चार्जिंग करून ठेवली आहे. हे चार्जिंग केली आहे डाकरे महाराजांनी. दोन हजार बारात संमेलन झालं, ते त्यांच्या सहकार्यामुळे झालं. यांची ओळख करून दिली, आमची ओळख नव्हती, यांची ओळख यांच्या लोकांसोबत होती, म्हणून हे लोक जुळले. आणि आता हे दुसरं संमेलन याच लोकांनी घेतलं. मोतीजी महाराजांना मी काही पाहिलं नाही, पण त्यांचा मी फोटो पाहिला, इथं पाहिला, मग त्यांच्या घर जुनं पडलं दोन हजार बारामध्ये जाऊन पाहिलं, मग अशी माहिती घेतली की ते कसे बोलत होते, कुठं जात होते, कुठं स्नान करत होते, त्याचं कुटुंबाची परिस्थिती कशी होती, आणि त्यांचं चरित्र एक दोन पानाचा लेख गुरुदेव मासिका छापून आणला. गुरुदेव मासिका जो लेख छापून आला, कर्मयोगी संत श्री डॉक्टर मोतीजी महाराज, गुरुदेव मासिका छापला. तेव्हा मला फोन आला, आपले संजय राव तिळसमृतकरचा तिचा फोन आला, दादा म्हणे खूप बरं केलं म्हणे तुम्ही. म्हणलं कसं? आजी म्हणे लेख आला म्हणे आमच्या बाबाजीचा.
आतापर्यंत मी लेखच नाही वाचला म्हणे यायच्यावरती. साहित्यिकाचं हे असं काम असते. त्याच्याविषयी त्यांनी कसं ते संतांनी लिहून साहित्यिक थोडे होते, ते महान असे वैद्यकीय शास्त्राचे तज्ज्ञ असे संतच होते जणू, पण त्यांनी लिहून थोडं ठेवलं. लिहायचं काम हे आपलं असते. मग मी जो लेख छापला, लिहिला, तो लेख मी गुरुदेव मासिकामध्ये छापलेला आहे, आपल्या त्या या अंकातही तुमच्यात असेल. आता जो अंक आज झाला प्रकाशित त्यातही तो छापला गेला, तुम्ही वाचा. नुसत्या माहिती घेतल्या, मुलाखत येऊन गेलेला लेख आहे. मुलाखत घेऊन कसा लेख बनवावा म्हणजे तोंडी घेण्यापेक्षा गेल्यानंतर माहिती घेतली त्याला वेगळं महत्त्व असते. तो एक प्रारूप आहे, तो एक अभ्यास आहे, तो एक पाठ आहे आणि तो मला करता आला. मोतीजी महाराजांचं काम इतकं चांगलं आहे. मी इतक्या मागच्या वेळेस कवडशीला गेलो दोन महिन्यापूर्वी, कवडशी डाक अमरावती चिमूर तालुक्यामध्ये. माझ्या मुखातून शब्द निघाला, मोतीजी महाराजांचा गावी संमेलन घ्या. अबा मोतीजी महाराज आमच्या गावी ये म्हणे कवडशीला. अरे पुरुषोत्तम आले आहे का लांजेवार इथं कुठं बाहेर गेले असं. आमच्या गावाला म्हणे मोतीजी महाराज ये म्हणे. अरे मी म्हणे दाढी करून दिली म्हणे. अरे कोण्या गावाला? कवडशी टाकला चिमूर जवळ, दाढी मी केली म्हणे द्यायची, मी मालिश करून दिली म्हणे. घे आता महाराज आपल्या गावचे आणि कोण्या गावाला सेवा देत होते तिकडे कवडशी चिमूर तालुक्यात, आमगाव पूर्ण तिकडचा नागपूर जिल्हा, झाडीपट्टी खूप फिरायचे. आणि इतकं त्यांना हाताला यश होतं, दिलेलं औषध दिलं का त्याला बिलकुल जीवन संजीवनी मिळत होती. जीवन संजीवनी फार दुरुस्त होऊन जाय माणूस. त्याला संत म्हणायचे. संत रूपात लोकांनी पाहिलं, त्यांची समाधी आहे. आज ते तिथून आपल्याकडे पाहत असतील, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. खूप बरं वाटलं. हे आहे खरे माणिक मोती, माननीय डॉक्टर मोतीजी महाराज. प्रकाश छान टाकला डाकरे महाराजांनी, त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. शेवटचे जे वक्ते आहेत साहित्यिक प्राध्यापक रघुनाथजी कडवे सर, यांचाही संबंध अगदी जवळचा माझ्याशी आलेला आहे. कारण मला लेखनाची आवड, बोलण्याची आवड, शिकण्याची आवड, संत साहित्याची आवड त्यांनी हेरली. मी कडमेश्वरला असताना माझं जेव्हा बदली झाली त्या निरोप समारंभाचे अध्यक्ष होते कडवे सर. माझी बदली झाली तर मला कडमेश्वरच्या लोकांनी लाडवाचं जेवण दिलं पाचशे लोकांना. बंडोपंत बोढेकरांची बदली झाली, त्या बदल्यात सत्कार, मला कपडे आणि लोकांना जेवण. त्याचे अध्यक्ष होते कडवे सर. वर्षा गडचिरोलीला होतो, काय सांगावं आपली, हे श्रीकांतला माहीत आहे, श्रीकांत तिथं आहेच, तिथे तसाच प्रकार. काही नसते, लोकांचं प्रेम महत्वाचं असते. कडवे सरांकडे नेहमी जात होतो, कधी गेला कडवे सरांकडे पुस्तक द्या, हे घ्या बंडोपंत तुम्ही आले हे पुस्तक घेऊन जा, दहा पुस्तकं, पाच पुस्तकं. आता मला एवढे पुस्तकं एसटीत घेऊन जाणे आणि ओझून मला कंटाळा यायचा, पण गेल्या पण पुस्तकं द्यायचे.
किती पुस्तकं लिहिले? एकशे चौदा एकशे पंधरा पुस्तकं लिहिले. तर जीवन फार खडतर सगळं सांगितलं. हे जे कडवे सरांचा संबंध सारखा यायचा. मी जेव्हा जेव्हा नागपूरला गेलो तेव्हा तेव्हा शेवटच्या काळामध्ये जेव्हा मी गेलो का नाही, रात्री मुक्काम केला, रहाटे कॉलनी त्याचं घर होतं, म्हणजे फ्लॅट होता, उज्ज्वल फ्लॅट्स. रात्रीला काय झालं, फार म्हणजे मजेशीर गोष्ट आहे. मी खाली झोपलो, दादा त्या वरच्या बाजूच्या बेडवर झोपले, मी खाली झोपलो. रात्री उठून पाहिलं तर त्यांची असं बॉडी अशी स्थिर होती, छातीचा असा खालीवर होत नव्हतं. मी म्हणलं गेले तर नाही. मी जवळ गेलो, दादा असा हात लावला, आ अरे बोलो मला काहून काय झालं, घाबरले का? म्हणलं तुमची छाती काही खालीवर होत नव्हती, म्हणलं तुम्ही गेले तर नाही. हसले ते माझ्याकडे पाहून, नाही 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 काही होत का. मग सकाळ झाली, सकाळ झाल्यानंतर नाही का ते झाडणारा माणूस आला. फ्लॅट स्कीम असल्यामुळे एक माणूस झाडणारा आला मोठ्याने, आणि भळ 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 बाजून गेट वाजवा लागला, दादांचं गेट. मी म्हणणार काय मूर्ख आहे का, अरे आम्ही आतमध्ये आलो, तू येथे मोठ्याने काहून वाजवते गेट? अरे बाबा तुम्ही नका रागा येऊ म्हणे. त्यांनीच मला सांगितलं म्हणे का सकाळी आल्यानंतर मोठ्यानं गेट आदराचं, मी जोपर्यंत हो म्हणत नाही तोपर्यंत आदराचं, आणि मी काहीच म्हणलं नाही तर ह्या भिंतीवर नंबर लिहून आहे, त्याले फोन करायचा. तर हे गेले, कारण एकटेच राहत होते, त्यांची मुलं राहायची पुण्याला, मुलगी आपल्या घरी नागपूरला, आणि आपल्या फ्लॅटमध्ये एकटेच राहायचे. मी गेटकर सरांनी गोष्ट सांगितली होती, कसल्या गेटकर सर. तर हो का म्हणलं, तिथं आलं अजय माझा नंबर लिहून आहे, तुमचा नंबर पण त्याच्यात. अरे हो म्हणलं माझाही नंबर आहे, तीनच नंबर होते मा नंबर. आणि नंतर नाही का मी म्हणलं अरे हो का आजी तुम्हाला का सांगू म्हणे, माझ्या मुलीच्या ॲडमिशनला पैसेच नव्हते म्हणे माझ्याकडे. मी म्हणे मी परेशान होतो म्हणे, ॲडमिशन कसं घेऊ पोरींचं, सत्तर हजार भरायचे होते, सत्तर हजार रुपये कसं घेऊ बा. तर हे सकाळी होते म्हणे इथं, मग काहून नाराज आहे रे, नाही जी पोरीचं ॲडमिशन घ्यायला पैसे नाही. असं का, पहा बरं तुला पैसे देतो पण सांगू नको कोणाले, मी एकटाच आहो, माझ्या कोणत्या कामाचे पैसे, हे तू पैसे घेऊन जा, ॲडमिशन घे आणि म्हणे चुपचाप राह, सांगू नको इकडे तिकडे कोणाले. आणि मी तरी तुम्हाला सांगितलं म्हणे, मी आज सांगायचं वाटलं पण सांगितलं म्हणे. अरे मला केवढा मोठा माणूस. बरं ही एक आठवण. अशा प्रकारे त्यांनी सहकार्य केलं. नंतर एकदा बाजारात भेटले कळमेश्वरला असताना, रस्त्यामध्ये भेटले, अबा बंडोपंत काय चाललं, कुठं आहे सध्या, सगळं ठीक आहे ना? हो हो म्हटलं. अरे म्हणे तुझी काकू गेली. हा कधी गेली म्हणे? गेल्या महिन्यात. पण पेपरला बातमी नाही म्हणे काही, गुरुदेव माशेकर नाही म्हणे. अरे गेली पण देवाघरी, तब्येत बिघडली होती, आता काय सांगायचं. मग तेरवी नाही, कुठली तेरवी म्हणे, कुठं लिहिलं आहे ग्रामगीते मग तेरवी वगैरे, झाला विषय संपला. तेरवी नाही, काही नाही, काही नाही. घरी गेलो, त्यांच्या पाया लागलो त्या प्रतिमेला, नंतर त्यांचा काळ. मग ज्या दिवशी रात्री मुक्काम होता, सकाळी ह्या गोष्टी ऐकल्या आणि म्हटलं, दा बंडोपंत तुम्ही चालले आहे तर तुम्ही कधी येणार? मी म्हणलं आठ दिवसांनी येईल. नाही म्हणे, मी राहणार नाही. हां, मला वाटलं गंमत करत असेल, खरंच म्हणे मुश्किल जाईल म्हणे, भेट होते का नाही असं म्हणले. मलाही आश्चर्य वाटलं, असं म्हटलं असं म्हटलं सहज. अरे बरोबर सातव्या दिवशी, आठ दिवस नाही, सातव्या दिवशी रात्री नऊ वाजता माझ्या मोबाईलमध्ये फोटो आला, भावपूर्ण श्रद्धांजली. कारण दादा जे होते, मोबाईल मोठा मोबाईल नव्हता, छोटावाला होता, त्याच्या मुलांनी टाकलं. मी त्याला फोन केला, अरे काय मूर्ख आहे का म्हटलं, काही लिहिते का? नाही दादा, बाबा सकाळीच गेले म्हणे. मग तू आता सांगत आहे नऊ वाजता? त्यानेच लिहून ठेवलं होतं म्हणे की कोणाला सांगायचं नाही. दवाखान्यात भरती जेव्हा केलं तेव्हा सांगितलं म्हणे, सकाळी फिरून आले. अण्णाभाऊ साठेचा पुतळा आहे दीक्षाभूमीजवळ, त्या अण्णाभाऊ साठेला पाया लागले, घरी आले, त्रास झाला छातीमध्ये, मला म्हणे दवाखान्यात भरती करा. आणि त्यावेळी आम्ही नव्हतो म्हणे, मुलीला फोन केला, मुलीला सांगितलं, मुलगी आली, सरकारी दवाखान्यात भरती केलं, इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये भरती, सरकारी दवाखान्यात. आणि तेव्हाच म्हणे हे लिहून दिलं की माझी पूर्ण बॉडी दान करायची आहे, सगळं सगळं शरीर दान करायचं आहे मेडिकल कॉलेजला, तोपर्यंत घरी बॉडी आणायची नाही, कोणाला सांगायचं नाही, शवयात्रा काढायची नाही, हार घालायचा काही गरज नाही, बॉडी दान करायची. आणि ते प्रमाणपत्र मिळते देहदानाचं, ते प्रमाणपत्र मोबाईलमध्ये फॉरवर्ड करायचं लोकांना. ते तीन नंबर दिले म्हणे, त्यात तुमचा नंबर दोन वर आहे म्हणे. बापरे, पाहिजे म्हणे, म्हणून एवढ्या प्रकारचे निष्पृह. म्हणलं पुन्हा पैसे दिले म्हणे तीस हजार रुपये की गुरुकुंज आश्रमला प्रकाशन विभागाला देऊन टाक देणगी. हे आहे साहित्यिक रघुनाथजी कडवे. वा, टाळ्या वाजवा, किती मोठा व्यक्ती आहे. म्हणजे हा जो परिसंवाद आहे हे म्हणजे माझ्या अगदी हृदयातले सगळे माणसं आहे. आणि हा जो विषय मांडताना जेव्हा जेव्हा हे वक्ते बोलत होते ना, तेव्हा तेव्हा मला भरून येत होतं आणि मला असं वाटत होतं की आपण या विषयावर बोलू शकणार नाही, ही परिस्थिती आपली होणार. असे हे माणिक मोती वंदनीय महाराजांनी हेरले आणि हे माणिक मोती या पद्धतीचे होते.
की राष्ट्रसंत अलौकिक संत होते. यांनी या तीन चारही असे अनेक ज्ञात अज्ञात लोकांमध्ये महाराजांनी देव पाहिला, प्रचारक पाहिले, कार्यकर्ते पाहिले, त्यांना हेरले आणि मानवतेचं काम त्यांच्याकडून करून घेतलं. महाराजांच्या दिव्य दर्शनाने प्रभावित होऊन या सेवा मंडळाच्या कार्यात ज्यांनी ज्यांनी सेवा दिली असे अनेक लोक होऊन गेले. पण हे जे चार माणिक मोती आम्ही आज आपण घेतले त्यांचं कार्य पाहून आपण धन्य झालो आहोत. मित्रांनो, हे जे यांचं विशेष काम मी पुन्हा थोडक्यात सांगतो की ह्या सर्वांनी राष्ट्रसंतांचा विचार आपला आत्मसात केला, विचार कृतीमध्ये आणला. वाङ्मयीन सेवेचं काम कडवेदादांनी केलं, वैद्यकीय सेवेचं काम डॉक्टर मोतीजी महाराजांनी केलं, ग्राम स्वराज्याचं भूवैकुंठाचं काम तुकारामजी दादा गीताचार्य यांनी केलं आणि दुसरे जे आहेत बेलुके दादांनी काम साहित्य सेवेचं काम केलं, प्रबोधनाचं काम केलं, रसाळ वाणीच्या माध्यमातून केलं. हे जे चौघही लोक राष्ट्रसंतांचा विचार जगले, त्यांचा प्रचार प्रसार केला. आणि विशेष म्हणजे अलीकडच्या काळामध्ये तत्वज्ञानामध्ये गडबड करतात लोक, भेसळ करतात. बरोबर आहे ठाकरे महाराज? लोक आहेत हे जागते प्रचार, जागते पाहत होते, ए चुकीचं बोलत आहे तू, असं सांगितलं नाही महाराजांनी. जागते प्रचारक होते. अखिल गुरुदेव सेवा मंडळाचं राज्यस्तरीय संमेलन होतं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री उद्घाटक होते आणि अध्यक्ष होते युम पठाण औरंगाबादचे, आणि नितीन गडकरी प्रमुख पाहुणे होते. स्वागताध्यक्ष होते द्वादशीवार सर, चंद्रपूरचे सुरेश द्वादशीवार सर. त्यांनी एक वाक्य म्हटलं, द्वादशी सरांनी चुकीत गडबड म्हटलं की तुकडोजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु हे आळकोजी महाराज जरी असले त्यांचे राजकीय गुरु मात्र महात्मा गांधी होते. असं कोण म्हणलं? सुरेश द्वादशीवार सरांनी म्हटलं. बस इतकं म्हणलं, पटकन उठले, रामकृष्ण दादा चुकलं. ते शिष्य नव्हते, गुरुही नव्हते, शिष्य एकामेकाशी प्रेम होतं. कार्याची दिशा ग्रामविकासाची दिशा होती. लगेच सांगितलं. तेव्हाच लोकांसमोर द्वादशी सरांनी माफी मागितली, माझं चुकलं, तत्वज्ञानाचं तुम्ही सांगत आहे, खरे अभ्यासक हे आहे, त्यांचं कौतुक केलं. असे जागते लोक पाहिजे तेव्हा भेसळ होत नाही. हे काम आपल्या लोकांना करावं लागणार आहे. आमचे गेटही लोकांनी ते काम निष्ठेने केलं. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. आणि एक चांगला परिसंवाद, संत सेवेचं अमिट कार्य या महान लोकांनी केलं आणि तुम्ही सर्वांनी शांतपणाने ऐकून घेतलं. खरोखर धन्य लोक आहे तुम्ही.